सांगली जिल्ह्यातल्या आष्टा येथून एक काळीज पिळवटून टाकणारी अपघाताची बातमी समोर आली आहे. इस्लामपूर आष्टा रोडवर दुचाकी आणि डंपरच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये आईसमोर पती आणि दोन मुलांचा दुर्दैवी अंत झालाय. ईदचा बाजार करण्यासाठी हे कुटुंबीय आष्ट्याहून इस्लामपूरच्या दिशेनं निघालेलं होतं. मात्र अर्ध्या रस्त्यात असतानाच या कुटुंबावर मात्र काळानं घाला घातलाय. आष्टामधील रहिवासी असलेले अशफाक पटेल हे आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह दुचाकीवरून आष्ट्याहून इस्लामपूरच्या दिशेनं खरेदीसाठी निघालेले होते. मात्र त्यांची दुचाकी शिंदेमळा या ठिकाणी पोहोचताच समोरून एक भरधाव डंपर आला आणि दुचाकी आणि डंपरची समोरासमोर धडक होऊन यामध्ये अशफाक पटेल आणि त्यांच्या दोन लहान मुलांचा मात्र जागेवरच करुण अंत झाला. तर पत्नी हसीना पटेल या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. या अपघाताचं दृश्य पाहताना उपस्थित नागरिकांच्या डोळ्यात देखील अश्रू आलेले होते. आईच्या डोळ्यासमोरच आपल्या दोन्हीही लेकरांचा आणि नवऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.